नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 मार्च 2025 रोजी आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे मानवत येथील पहिली पावती आलेली आहे. मानवत येथील सुपर क्वालिटी कापूस 7640 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि फरदड कापसाला 6500 रुपये क्विंटलचा दराने गेलेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथेच बघा, आजचे सुपर क्वालिटी कापूस 7600 रुपये क्विंटलच्या दराने सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7685 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7680 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस 7665 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7685 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती 7670 रुपये क्विंटल आणि आजचे मानवत येथे सर्वोच्च दर 7700 रुपये क्विंटलचा.